नंबर 4 ज्यांचा मूल्यांक आहे त्याविषयी काय सांगा?
मूलांक ज्यांचा नंबर 4 आहे, ज्यांची जन्मतारीख 4, 13, 22 आणि 31 ज्यांची जन्मतारीख आहे त्यांचा मूलांक 4 आला.
हं.
हा जो 4 नंबर आहे राहू याला लीड करतो.
ओके. मग 4 नंबरची वैशिष्ट्ये काय सांगता येतील आपल्याला?
ज्यांचा मूलांक 4 आहे ह्यांचं डोकंच वेगळं चालतं.
हो. अच्छा.
वेगळा विचार करणारे लोक म्हटलात तरी चालेल. म्हणजे त्यांच्याकडे असल्या भन्नाट आयडिया असतात ना, तुम्ही विचार पण करू शकणार नाही इतक्या भन्नाट आयडिया या लोकांच्याकडे असतात. जर आपल्या पॉलिटिक्समध्ये बघायला गेलं तर अमित शहांची जन्मतारीख, त्यांचा मूलांक 4 येतो.
हो. ओके.
त्यांच्या डोक्यामध्ये जे आयडिया येतात तर कोणाच्याकडे येणार नाहीत.
हो. बरोबर. हो.
ही लोकं थोडी हट्टी असतात.
ओके.
त्यांना स्वतःचं म्हणणं वधवून घेण्याची त्यांच्यात ताकद असते. मी म्हणते की आता पॉडकास्ट करणारे म्हणा किंवा एखादं लीड करणारं जे त्यांना पटवून द्यायचं एखादी समोरच्याची गोष्ट किंवा आपलं म्हणणं रेटून सांगायचंच आहे, अशा व्यक्ती नंबर 4च्या असाव्या.
हो.
त्यांचा मूलांक 4 आहे, त्याच्यामध्ये त्यांना खूप यश येतं.
ओके. बरं, बरं, बरं.